कारण त्याला माहीत होतं की कृषाची खुशी समीरमध्ये आहे. हे ऐकून निखिल हलकसं हसतो आणि म्हणतो, कृषा नाही तर तिच्यासारखी कुणीतरी तरी मिळेल आपल्या यारसाठी, जिला तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम करेल आणि जी त्याच्यावर जीवापाड प्रेम करेल. हे ऐकून अमन मनोमन प्रार्थना करत म्हणतो, देव करो ती लवकरच त्याच्या आयुष्यात येवो. असं म्हणत अमन निखिलकडे पाहतो आणि दोघंही हलकसं हसतात. अमन पुन्हा निर्भय आणि कृषाकडे पाहून हळूच पुटपुटतो, उफ, हेच खरे प्रेम असते, जे ज्याच्यावर होते त्याच्या आनंदात स्वतःचं सुख शोधायला शिकवते. बरं झालं मी अजून सिंगल आहे. तेवढ्यात सरिताजी निर्भय आणि कृषाकडे पाहून म्हणतात, अरे बाळांनो, आता थांबा, तुम्ही दोघं welcome नाही करणार का? सरिताजींचं ऐकून कृषा आणि निर्भय धावणं थांबवतात. कृषा एक क्षण निर्भयकडे पाहते आणि शिखाजीजवळ येते. तेवढ्यात निर्भयही तिथे येतो. त्यावर कृषा निर्भयला म्हणते, तुला तर मी नंतर सांगतेच. मग ती सरिताजींना म्हणते, आई, मी भाऊ आणि वहिनीला आत बोलावते. असं म्हणत कृषा बाहेरच्या दिशेने जाते. कृषा बाहेर येते तेव्हा ती राघव आणि समीरला प्रथमसोबत माहिराच्या जवळ उभं पाहून हसत त्यांच्या दिशेने जाते. तेवढ्यात राघव प्रथमला म्हणतो, चल आपण निघूया. तेवढ्यात तिथे कृषा येते. तिला पाहताच समीर पुढे येतो, पण माहिरा मध्येच समीरला थांबवत म्हणते, समीरजी कृपया थांबा, कृषाला तुमच्यासोबत घेऊन या. त्यावर राघवही माहिराच्या बोलण्याशी सहमती दर्शवत समीरला म्हणतो, माहिरा अगदी बरोबर बोलत आहे, तू थांब इथे, कृषाला घेऊन ये. असं म्हणत राघव कृषाकडे पाहतो, जी समीरलाच पाहत असते. हे पाहून राघव हलकसं हसतो आणि आपल्या गाडीकडे जात तिथून निघून जातो. कृषा पटकन माहिराकडे येऊन तिच्या शेजारी उभी राहते आणि समीरही हसत प्रथमच्या शेजारी उभा राहतो. सर्वजण दरवाजापाशी येतात तेव्हा सरिताजी हसत त्यांचे औक्षण करतात. त्यावर कृषा आणि समीर एकमेकांकडे हसत पाहतात. तेवढ्यात सरिताजी माहिराला म्हणतात, बेटा, आता तुझ्या उजव्या पायाने हा कलश ढकलत आत ये. हे ऐकून माहिरा क्षणभर सरिताजींकडे पाहते आणि मग उजव्या पायाने तो कलश ढकलत घरात प्रवेश करते. तिच्यासोबत प्रथमही घरात येतो. पुन्हा सरिताजी म्हणतात, आता या थाळीत दोन्ही पाय ठेवत घरात प्रवेश कर. हे ऐकून माहिरा तसंच करते आणि प्रथमही तिच्यासोबत चालू लागतो. हे पाहून कृषा खूप आनंदी होते आणि ती सरिताजींना विचारते, आई, ती एक विधी पण असते ना जिच्यात काहीतरी शोधायचं असतं? असं म्हणत कृषा आठवण्याचा प्रयत्न करते आणि अचानक म्हणते, अरे हो, त्या विधीत अंगठी शोधायची असते, बरोबर ना आई? हे ऐकून सरिताजी हसत म्हणतात, हो बाळा, त्यासाठी सगळी तयारी झाली आहे, पण आता आपण घरी जाऊया. तिथे इशिका आणि राघवचाही गृहप्रवेश करायचा आहे आणि तुमचाही. सरिताजी समीरकडे पाहून बोलतात आणि तो हसतो. तेवढ्यात सरिताजी अमनला म्हणतात, अमन बेटा, तू ये आणि आम्हाला घरी सोड. हे ऐकून अमन म्हणतो, हो आंटी. असं म्हणत तो बाहेर निघतो. सरिताजी कृषाकडे पाहून म्हणतात, बाकी विधी पूर्ण कर, आम्ही निघतो. असं म्हणत सरिताजी हसत घराबाहेर निघून जातात. तेव्हा कृषा निर्भय आणि निखिलकडे पाहून म्हणते, चला तुम्ही दोघं माझी मदत करा. त्यावर निर्भय म्हणतो, तू भैया वहिनीला बसव, तोवर मी किचनमधून दुधाचे भांडे घेऊन येतो. असं म्हणत तो किचनकडे जातो. कृषा निखिलच्या मदतीने जमिनीवर पांढऱ्या रंगाची चादर अंथरते आणि प्रथम माहिराला बसायला सांगते. दोघंही एकमेकांसमोर जमिनीवर बसतात. तेवढ्यात निर्भय भांडं घेऊन येतो आणि दोघांच्या मधोमध ठेवतो व स्वतःही बसतो. कृषा जशी विधी सुरू करायला जाते तेवढ्यात समीर प्रथमला म्हणतो, भाऊ तुला हरायचं नाही, कारण एकदा हरलास तर आयुष्यभर वहिनीच्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या लागतील, नीट खेळ. हे ऐकून कृषा समीरकडे एक नजर टाकते आणि माहिराला म्हणते, आणि तुम्हालाही हरायचं नाही वहिनी. त्यावर समीर म्हणतो, हे तर आता लगेच समजेल मॅडम, आधी तुम्ही खेळ सुरू तर करा. कृषा हलकसं हसते आणि अंगठी पाण्याच्या भांड्यात टाकते. प्रथम आणि माहिरा ती शोधायला सुरुवात करतात, पण कोणालाही अंगठी सापडत नाही. तेवढ्यात प्रथम खोडकरपणे माहिराचा हात धरतो आणि म्हणतो, सापडली. असं म्हणत तो माहिराकडे पाहतो. माहिरा त्याच्या गार नजरेखाली लाजून नजर खाली झुकवते. ते पाहून कृषा जोरात शिट्टी वाजवते आणि समीर मान हलवत हसतो. थोडा वेळ मजामस्ती झाल्यावर ती विधी संपते आणि सगळे उभे राहतात. प्रथम अनेकदा अंगठी शोधायच्या निमित्ताने माहिराचा हात पकडतो, ज्यावर माहिरा लाजून आपले डोळे खाली झुकवते. तर समीर आणि कृषा त्यांना चिडवायला लागतात. तेवढ्यात निर्भय कृषाकडे पाहत चिडवत म्हणतो, चल आता पांढरी भूतनी, तू इथून निघ. हे ऐकून सगळे हसून टाकतात. तर कृषा निर्भयकडे रागाने बघत म्हणते, तू ना आता खरंच माझ्या हातचा मार खाणार आहेस. खूप वेळ झालाय तुझ्या बोलण्याला सहन करत आहे. याचा अर्थ असा नाही की मी काही बोलणार नाही. एकदा मारायला सुरुवात केली ना तर. तेवढ्यात निर्भय मध्येच बोलतो, तर तू बारीक होशील. असं म्हणून तो खदखदून हसतो. तर कृषा रडण्यासारखं तोंड करत प्रथमकडे तक्रार करत म्हणते, पाहिलं ना भाऊ, मला मोठी म्हणतोय. हे ऐकून प्रथम निर्भयकडे एक नजर टाकत त्याची साथ देत कृषाला म्हणतो, बरोबरच बोलतोय. हे ऐकून कृषा चिडून म्हणते, भाऊ तुम्हीही, आता मी बोलणारच नाही तुमच्याशी. असं म्हणून ती प्रथमकडे पाठ फिरून उभी राहते. हे पाहून प्रथम हसत तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तर कृषा दुसरीकडे पाहायला लागते. तेवढ्यात समीर म्हणतो, कृषा आपल्याला निघायला हवं. हे ऐकून कृषाच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. ती प्रथमकडे बघून हळूच म्हणते, आम्ही जातो आहोत भाऊ, आता कळेल तुम्हाला की कोणाला मोठी म्हणायचंय. असं म्हणून कृषा प्रथमकडे बघते. तिचं बोलणं ऐकून प्रथम वेदनेने हसतो. कृषा माहिराकडे एक नजर टाकून प्रथमकडे म्हणते, वहिनीचा सांभाळ करा भाऊ. मग ती माहिराकडे येऊन म्हणते, आणि तुम्हीही माझ्या प्रथम भावाची खूप काळजी घ्या वहिनी. असं म्हणत कृषा पुन्हा प्रथमकडे बघून अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणते, तुम्हाला माहीत नाही वहिनी, हे स्वतःची अजिबात काळजी घेत नाहीत. ड्युटीवरून आले की भुकेलेच झोपून जातात. हे ऐकून प्रथम कृषाकडे बघत वेदनेने म्हणतो, तर काय करायचं? कोणासोबत जेवायचं होतं? तू नव्हतीस आणि जेव्हा परत आलीस तेव्हा वाटलं तुझ्या हातचं जेवण खाईन, पण आता तू पुन्हा दूर चालली आहेस तर मी. यापुढे प्रथम काही बोलू शकत नाही. त्याचा गळा भरून येतो. न बोलताही त्याचे थांबवलेले अश्रू गालावर ओघळतात. हे पाहून कृषा धावत त्याच्याजवळ येते आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवते. हे पाहून प्रथम हळूच हसतो आणि तिला अलग करत तिच्या कपाळावर प्रेमाने एक किस देतो. तेवढ्यात माहिरा कृषाजवळ येऊन प्रथमकडे एक नजर टाकत म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतःपेक्षा जास्त तुमच्या भावाची काळजी घेईन, त्यांना कधीच एकटं वाटू देणार नाही. हे ऐकून कृषा स्वतःला सावरत हळूच म्हणते, thank you वहिनी. मग प्रथमकडे पाहत म्हणते, आणि भाऊ, माझ्या वहिनीला जास्त त्रास देऊ नका, नाहीतर मी खरंच नाराज होईन तुमच्यावर. हे ऐकून प्रथम चिडवत म्हणतो, विचार कर, तू जर माझ्यावर नाराज झालीस तर तू अजूनच मोठी होशील, मग समीर तुझ्यासोबत नाही जाणार. हे ऐकून प्रथम हसतो तर कृषा रागाने तोंड बनवते आणि म्हणते, तुम्ही खूप वाईट आहात भाऊ, आता मी बोलणारच नाही तुमच्याशी. असं म्हणत कृषा रागाने निघून जाते. हे पाहून समीर, निखिल आणि निर्भय दबकत हसतात. तर प्रथम प्रेमाने पण दुःखाने म्हणतो, कृषा बाळा, तू खरंच आपल्या भावाशी बोलणार नाहीस? प्रथमच्या आवाजातल्या वेदना कृषाच्या लक्षात येतात. ती प्रथमकडे पाहते. त्याच्या डोळ्यातले अश्रू पाहून ती रडतच त्याच्या गळ्यात पडते. प्रथम तिला अलग करत प्रेमाने म्हणतो, बस, असं रडत नाही. असं म्हणत तो तिचे अश्रू पुसतो. तेव्हा कृषा विचारते, एक गोष्ट विचारू भाऊ? प्रथम तिच्या कपाळावर किस देत प्रेमाने म्हणतो, हो विचार. तेव्हा कृषा हुंदका देत म्हणते, ज्यांनी ही विदाईची प्रथा बनवली ना त्यांना खरंच त्यांची मुलगी ओझं वाटली असेल. हे ऐकून प्रथमसह सगळ्यांचे डोळे भरून येतात. प्रथम म्हणतो, त्यांचं तर माहीत नाही, पण तू माझ्यासाठी ओझं नाही, माझं सगळं जग आहेस. असं म्हणत प्रथम पुन्हा कृषाला आपल्या मिठीत घेतो. थोड्या वेळाने समीर कृषाला घेऊन घराकडे निघून जातो. त्यानंतर निखिल आणि निर्भयही आपल्या घराकडे जातात. माहिरा तशीच उभी राहून दरवाजाकडे पाहत होती. पुढच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर उदासी उमटली. ती प्रथमकडे पाहून हळू आवाजात म्हणाली, सगळे निघून गेले प्रथमजी आणि आपण दोघंच इथे एकटे राहिलो. हे ऐकून प्रथम प्रेमाने म्हणाला, एकटे कसे म्हणतेस, मी आहे ना तुझ्यासोबत माहिरा. हे ऐकून माहिरा प्रथमच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली, पण उद्यापासून तुम्ही तुमच्या ड्युटीवर जायला लागणार आणि मग दिवसभर मी इथे एकटेच असणार. हे ऐकून प्रथम हलकंसं हसत तिचं डोकं हलकेच थोपटू लागला आणि मग हळूच म्हणाला, काही नाही झालं, तोवर तू तुझ्या घरी जाऊन ये, संध्याकाळी मी तुला परत घेऊन येईन. हे ऐकून माहिरा मासूमपणाने प्रथमकडे पाहत म्हणाली, असं थोडंच होतं प्रथमजी, आणि तुम्ही किती दिवस मला तिकडे नेत राहणार? माझं खरं घर आता हेच आहे ना, मग मी इथून का जावं? हे ऐकून प्रथम हसून जातो आणि मग माहिराला रूममध्ये जाण्यास सांगतो आणि स्वतः थोड्याच वेळात येतो असं म्हणत बाहेर जायला लागतो. तेव्हा माहिरा मध्येच थांबवत विचारते, पण यावेळेस तुम्ही मला एकटं सोडून कुठे चालले आहात प्रथमजी? त्यावर प्रथम शांतपणे म्हणतो, कुठेही नाही, एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे, तुम्ही चला, मी येतो थोड्या वेळात. हे ऐकून माहिरा काही क्षण प्रथमकडे पाहते आणि मग हळूहळू पुढे चालत जाते. इकडे प्रथम आपला फोन काढून कुणाला तरी कॉल करत बाहेर जातो. माहिरा जशीच रूममध्ये प्रवेश करते तशी ती सजावट पाहून चकित होते. रूमचं डेकोरेशन पाहून ती आश्चर्यचकित होते आणि आनंदाने आपल्या हातांना पसरवत गोल गोल फिरत सगळं बघत राहते. थोड्या वेळाने प्रथम रूममध्ये येतो आणि त्याची नजर माहिरावर जाते. तो हसत तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, माहिरा तुम्ही आराम करा, मला एका केस संबंधी थोडं काम आहे. असं म्हणत प्रथम जसा सोफ्याकडे वळतो तसं माहिरा अचानक थांबवते. पण आज तर आपल्या पहिल्या रात्र आहे प्रथमजी, तर तुमचं काम? असं म्हणत माहिरा पटकन आपले ओठ झाकत पुढचं वाक्य थांबवते, कारण तिला लक्षात येतं की ती काय बोलली. तिचं बोलणं ऐकून प्रथमच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि तो शरारती नजरेनं तिच्याकडे पाहू लागतो. ते पाहून माहिरा लाजून लगेच त्याच्याकडे पाठ फिरवून उभी राहते. प्रथमच्या नजरेतील शरारत तिला जाणवते आणि तिचा श्वास थोडा गडबडतो. तेवढ्यात प्रथम मागून तिला मिठीत घेतो आणि मुद्दाम चिडवत विचारतो, काय आहे आज आपल्या माहिराचं? हे ऐकून माहिरा लाजून अगदी लालबुंद होते आणि प्रथमला चिडवण्यात मज्जा येत असते. तो पुन्हा विचारतो, बोल ना माहिरा, काय आहे आपलं? हे ऐकून माहिरा आता स्वतःला आवरू शकत नाही आणि पटकन वळून प्रथमच्या छातीशी येऊन भिडते. प्रथम तिला मिठीत घेत प्रेमाने जवळ करतो. थोड्या वेळाने प्रथम तिला हळूच सोडून म्हणतो, जा तू चेंज करून ये. हे ऐकून माहिरा हलकंसं होकार देत मान डोलावते आणि प्रथम सोफ्याकडे जाऊन आपलं काम करू लागतो. थोड्या वेळाने माहिरा हलक्याशा ऑरेंज रंगाच्या साडीत सजून बाहेर येते आणि प्रथमच्या शेजारी जाऊन बसते. प्रथम नजर वळवून तिच्याकडे पाहतो आणि एका क्षणासाठी तो पूर्णपणे तिच्या सौंदर्यात हरवून जातो. दोन्ही हातात बांगड्या, मंगळसूत्र गळ्यात, ओठांवर लाली, माथ्यावर छोटीशी टिकली आणि मांगात सिंदूर. आज माहिराचं सौंदर्य खूपच खुलून आलं होतं. प्रथम कितीही प्रयत्न केला तरी आपली नजर तिच्यापासून दूर ठेवू शकत नव्हता. पण त्याला एक केस आठवतो आणि तो एक नजर तिला पाहून पुन्हा आपल्या कामात गुंततो. माहिरा त्याची बाजू पकडून आपलं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवते आणि डोळे बंद करते. सुमारे तासाभराने प्रथम तिच्याकडे पाहतो. ती आता झोपलेली असते. हे पाहून प्रथम आपलं काम थांबवतो आणि माहिराला आपल्या मिठीत उचलून बेडकडे नेतो आणि तिला अलगद झोपवतो. जसं तो तिला झोपवून दूर होतो तसं माहिराची झोप हलकी होते. ती हलक्या आवाजात विचारते, आता कुठे चाललात? प्रथम प्रेमाने उत्तर देतो, चेंज करायला, लगेच येतो. असं म्हणत तो माहिराच्या कपाळावर एक हळवा किस घेतो आणि निघून जातो. माहिरा असत असत उशीवर डोकं ठेवते आणि डोळे मिटते. पण काही क्षणांनी तिला काहीतरी आठवतं आणि ती डोळे उघडते. बेडवरून उठून खिडकीजवळ जाऊन उभी राहते. चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडतो आणि तिचं सौंदर्य अधिक खुलतं. थंडीच्या वाऱ्यांमध्ये पावसाच्या थेंबांचा गारवा मिसळलेला असतो. माहिरा दोन्ही हातांनी स्वतःला घट्ट कवटाळते आणि चंद्राकडे पाहत राहते. इतक्यात प्रथम चेंज करून परत येतो आणि तिला खिडकीजवळ पाहून हसत हसत तिच्याजवळ येतो. तो मागून तिला मिठीत घेतो. माहिरा त्याच्या स्पर्शाने थरथरते, हसते आणि काही क्षण डोळे मिटते. प्रथम तिच्या कानाजवळ हळूच विचारतो, झोप लागत नाहीये का? माहिरा हलक्या आवाजात मान नकारार्थी हलवते. त्यावर प्रथम तिला स्वतःकडे वळवतो आणि विचारतो, तुला वाटतं का आपल्याला एकमेकांना समजून ओळखायला हवं अजून? हे ऐकून माहिरा हळूच त्याच्या डोळ्यात बघते आणि म्हणते, जितकं ओळखायला हवं होतं त्याहूनही जास्त ओळखलंय तुम्हाला. आता जर अजून ओळखलं तर तुमची काळजी कशी घेऊ? हे ऐकून प्रथम शांतपणे तिच्याकडे पाहत राहतो. तेवढ्यात खिडकीतून येणारा वाऱ्याचा झोत माहिराचे केस चेहऱ्यावर आणतो. प्रथम हळूच हाताने तिचे केस एकीकडे करून तिच्या कानामागे लावतो, ज्यावर माहिरा हलकसं हसते. इतक्यात प्रथम तिच्या चेहऱ्याकडे झुकतो. हे पाहून माहिराच्या श्वासोच्छश्वास वाढतात आणि ती डोळे बंद करते. मात्र प्रथम मध्येच थांबतो, हसतो आणि तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेत तिला उचलून घेतो. माहिरा त्याच्या गळ्यात आपले दोन्ही हात टाकते आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत राहते. प्रथम तिला बेडवर अलगद झोपवतो आणि स्वतःही तिच्याजवळ येऊन झोपतो. ते पाहून माहिरा पटकन त्याला मिठी मारते आणि प्रथम देखील हसत हसत तिला आपल्या मिठीत घेतो. थोड्याच वेळात माहिरा प्रथमला हळू आवाजात बोलावते, प्रथमजी. प्रथम डोळे बंद करून झोपण्याच्या अवस्थेत असतो, पण तिचा आवाज ऐकून तो हळूच उत्तर देतो, हां. माहिरा तशीच बोलते, उद्या आपण आपल्या घरी जाऊ. हे ऐकून प्रथम डोळे उघडून तिच्याकडे पाहतो. माहिरा त्याच्या गालावर एक किस देत हळूच म्हणते, मग त्याआधी का नाही तुमच्यावर भरपूर प्रेम करावं? हे ऐकून प्रथम एका तिरक्या पण खोडकर हास्याने म्हणतो, मी जर खरंच सुरू केलं ना तर स्वतःला सांभाळू शकाल का? हे ऐकून माहिरा क्षणभर प्रथमच्या डोळ्यात पाहून हळूच म्हणाली, तुम्ही आम्हाला घाबरवत आहात. त्यावर प्रथम अचानक तिला जवळ ओढून म्हणाला, असंच समजा काहीसं. माहिरा थोडीशी लाजली. प्रथम तिच्या जवळ होत म्हणाला, ही तर पहिलीच पायरी आहे, यापुढे गेलो तर श्वासांवर नियंत्रण ठेवणं कठीण होईल. माहिरा काही न बोलता प्रथमकडे पाहत राहिली. त्याच्या नजरा तिच्या गुलाबी किंचित उघड्या ओठांवर स्थिरावल्या. तो हळूच विचारतो, छान वाटतंय, स्पर्श करू का? माहिराने नजर झुकवली आणि संमतीच्या खुणेने डोळे बंद केले. प्रथमने हळूच तिचे ओठ आपल्या अधरात घेतले. तिचे दोन्ही हात त्याच्या पाठीवर घट्ट झाले. माहिरा सर्द झटका अनुभवत होती, तर प्रथम तिच्या ओठांवर सलग चुंबन देत राहिला. काही वेळाने त्याने तिच्या ओठांपासून दूर होत तिच्याकडे पाहिलं आणि हलकसं हसला. माहिरा जोरजोराने श्वास घेत होती, स्वतःला सावरत होती. तिने डोळे उघडले, नजर प्रथमशी मिळाली. ती त्याच्या कपाळावर हलकं चुंबन देते. प्रथमच्या ओठांवर पुन्हा हास्य पसरतं आणि तो आपला चेहरा तिच्या गळ्यात लपवतो. अचानक माहिराच्या श्वासांचा वेग वाढतो, अंग थरथरायला लागतं. प्रथम तिच्या गळ्यावर अलगद चुंबन देतो. माहिरा अस्वस्थ होत स्वतःला सावरू लागते. त्याचवेळी प्रथम हळूच खाली वाकून तिची साडी थोडीशी उचलतो. त्याची नजर थेट तिच्या कमरेवर जाते. प्रथम वर पाहतो आणि शरारतीने म्हणतो, सांभाळा स्वतःला. तो हळूच तिच्या नाभीवर चुंबन घेतो. माहिरा शहारते. तिची पकड चादरीवर घट्ट होते. प्रथम तिच्या कमरेवर सलग चुंबन देत राहतो. काही वेळाने तो साईडची लाईट बंद करून माहिराला आपल्या मिठीत घेतो आणि त्या खोलीत शांतता पसरते. इकडे कृषा दीर्घ घुंघट घेतलेली, जिच्यातून तिचे गुलाबी ओठ दिसत होते, बेडच्या मधोमध बसलेली आपली धडधडती धडधड शांत करण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात दार बंद होण्याची चाहूल झाली, ज्यामुळे कृषाच्या श्वासांचा वेग वाढला आणि तिचं अंग थरथरू लागलं. समीरने दार बंद केल्यावर मागे वळून पाहिलं आणि कृषाला त्या घुंघटात पाहून एक क्षण हसत तो कपाटाकडे गेला. कपाट उघडून त्याने कपडे घेतले आणि चेंजिंग रूममध्ये गेला. काही वेळानंतर समीरकडून काहीच हालचाल न जाणवल्यामुळे कृषा हळूच घुंघट उचलून समीरकडे पाहते, पण तो कुठेच दिसत नाही. हे पाहून ती जरा उठते. तेवढ्यात समीर चेंजिंग रूममधून बाहेर येतो आणि म्हणतो, तू तिथेच झोप, मी सोफ्यावर झोपतो. हे ऐकताच कृषा हळू आवाजात म्हणते, पण तुम्ही तिथे का झोपताय सर? इथेही तर. समीर मध्येच थांबवतो, पहिल्यांदा मला सर म्हणणं बंद कर, मी खूप त्रासलोय हे ऐकून. मी तुझा नवरा आहे, बॉस नाही. माझा तुझ्यावर तितकाच हक्क आहे जितका तुझा माझ्यावर. तू माझी बायको आहेस, मग जशी एक पत्नी नवऱ्याशी बोलते तशीच बोल. हे ऐकून कृषा पुन्हा घुंघट उचलते आणि काही बोलणार तेवढ्यात समीर म्हणतो, आधी जाऊन कपडे बदल, मग बोल. हे ऐकून कृषा चिडचिड करत म्हणते, तर म्हणजे माझं घुंघट उघडण्याचं स्वप्न अधुरच राहणार? मी तर वाट पाहत होते की सर माझं घुंघट उघडतील, पण इथे तर हे खडूस निघाले. असं कुठे पहिल्या रात्रीत होतं का? असं म्हणत ती चिडून उठते आणि समीरकडे नजर टाकत रागावलेलं तोंड करत कपाटाजवळ जाऊन कपडे घेते आणि चेंजिंगसाठी निघते. तिच्या मागे समीरच्या ओठांवर एक शरारती हसू उमटलं, जणू त्याने तिचं बोलणं ऐकलं असावं. तो हलकसं म्हणतो, आज तुझ्या साऱ्या अधुऱ्या इच्छा पूर्ण करीन. असं म्हणत समीर उभा राहून बाहेर बाल्कनीत जातो आणि दोन्ही हात रेलिंगवर ठेवून आकाशाकडे पाहू लागतो. काही क्षणातच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात आणि तो कृषाविषयी विचार करू लागतो.
कृषा चेंज करून परत येते आणि समीर रूममध्ये नाही हे लक्षात येताच ती इकडे तिकडे पाहते. तेवढ्यात तिची नजर बाल्कनीकडे जाते, जिथे समीर उभा असतो. हलकंसं असं ती त्याच्याकडे जाते. समीर मात्र विचारांत गुंतलेला चंद्राकडे पाहत असतो. कृषा त्याचा हात हलकेच स्पर्श करते तेव्हा तो अजूनही वर पाहत म्हणतो, जा आराम कर कृषा. हे ऐकून कृषाच्या चेहऱ्यावर उदासी उमटते. ती काही क्षण समीरकडे पाहत राहते. तेवढ्यात समीर तिचा हात पकडून म्हणतो, फक्त आराम कर म्हणालोय, चेहऱ्यावर दुःख आणायला सांगितलं नाही. हे ऐकून कृषा आपला हात सोडवत म्हणते, तुम्हाला काय फरक पडतो माझ्या दुःखाने? वाटलं होतं आजच्या खास रात्री तुमच्याशी खूप काही बोलेल, पण तुम्ही तर एकदाही डोळे उचलून माझ्याकडे पाहिलंही नाही. असं म्हणताना तिच्या डोळ्यात पाणी तरळू लागलं. तिच्या आवाजातील थंडी समीरच्या मनाला जाणवते आणि त्याचे हात रेलिंगवर घट्ट पकडले जातात. पण तरीही तो तिच्याकडे पाहत नाही, जे कृषाला सहन होत नाही. ती तशीच उभी राहते आणि त्याच्याकडे पाहत राहते. काही वेळानंतरही समीर काहीच न बोलल्यावर कृषा आपले दोन्ही कान धरून हळू आवाजात म्हणते, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफ करा समीर, पण अशी शिक्षा नका देऊ की माझ्या प्रेमालाच दूर ठेवा. हे ऐकून समीर आतून तडपतो आणि कृषाकडे पाहतो. ती डार्क मेहरून रंगाच्या साडीत, हातात लाल चुडा, गळ्यात मंगळसूत्र, ओठांवर त्या साडीसारखी लिपस्टिक, कपाळावर कुंकू आणि टिकली लावलेली असते. तिचं हे रूप पाहून समीरचा श्वासच थांबतो. एक क्षणात त्याला वाटतं की तिला मिठीत घेऊन सगळं प्रेम तिच्यावर उधळावं, ज्यासाठी ती बालपणापासून तळमळत होती. त्याच गोष्टीसाठी समीर स्वतःवरच नाराज असतो की तो तिचं प्रेम का समजू शकला नाही. जर त्याने तिचे शब्द नीट ऐकले असते तर कदाचित त्याला तिचं प्रेम उमगलं असतं आणि तो त्यापासून अनभिज्ञ राहिला नसता. हेच विचार त्याला त्रास देत होते. तर यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.